I न्यूज.
सहकारी ग्राहक संघाने गेल्या वर्षभरात चहा पावडर आणि मीठ विक्री करून चांगला नफा कमविला आहे. आगामी काळात ग्रामीण भागात रेशन दुकान वाढवून इतर नफा देणारे व्यवसाय सुरू करण्याचा संचालक मंडळाचा मानस आहे. त्या दृष्टिकोनातून विचारविनिमय सुरू असल्याचे सटाणा सहकारी ग्राहक संघाचे अध्यक्ष किशोर कदम यांनी सांगितले. सटाणा सहकारी ग्राहक संघाची अठ्ठावन्नवी वार्षिक सर्वसाधारण सभा येथील वाणीमंगल कार्यालयात संपन्न झाली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, यशवंतराव महाराज व ग्राहक संघाचे बीज रोवणाऱ्या समाजधुरीणांच्या प्रतिमेचे पूजन ज्येष्ठ सभासदांच्या हस्ते करण्यात आले. दीपप्रज्वलन संचालकांच्या हस्ते करण्यात आले. सर्वसाधारण सभेचे प्रास्ताविक संस्थेचे उपसभापती राहुल सोनवणे यांनी केले. मागील वर्षाचे इतिवृत्त व अहवाल वाचन संस्थेचे सचिव दीपक आहिरे यांनी केले. संस्थेचा नफा वाढविण्यासाठी ग्रामीण भागात रेशन दुकान सुरू करावे, लहान मोठ्या जीवनावश्यक लागणाऱ्या वस्तूंची विक्री सुरू करावी, जुन्या सभासदांच्या शेअर्स रकमांमध्ये टप्प्याटप्प्याने वाढ करावी, मयत सभासदांच्या वारसांना कायदेशीर तांत्रिक कागदपत्रांची पूर्तता करून सभासद करून घ्यावे आदी विषयांवर सभासद व संचालकांमध्ये हितगुज होऊन सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळी झालेल्या चर्चेत प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे, सचिन येवला, आर टी सोनवणे, झिपरू अण्णा सोनवणे यांच्यासह सभासदांनी भाग घेतला. यावेळी संचालक अरविंद सोनवणे, आप्पा नंदाळे, अशोक सोनवणे, साहेबराव सोनवणे, भारत बच्छाव, सरला वाघ, संदीप सोनवणे, अमित सोनवणे, कपिल सोनवणे, नितीन अमृतकार, सौरभ सोनवणे, अमोल देवरे, तज्ज्ञ संचालक लक्ष्मण मांडवडे, विजय कुमावत, बँक प्रतिनिधी वसंत सोनवणे यांच्यासह नियंत्रण समितीचे पदाधिकारी, सभासद उपस्थित होते.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, सटाणा आणि नामपूर रोड, सटाणा.